हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर मी जसं की तुम्हाला बोलत होते की माझ्या घरी स्पेशल पाहुणे येणार आहेत आणि ते माझ्यासाठी खूप स्पेशल आहेत. तर ते आलेले आहेत आणि कालच आलेले आहेत. पण कालचा दिवस एवढा बिझी झाला माझा ना, मी त्यांच्यामध्ये एवढी गोर फुटून जाते आल्यानंतर की मला इतर काही सुचतच नाही. त्यामुळं कालचा ब्लॉग काही आपला आला नाही. आणि पाहुण्यांनी आणलेलं गिफ्ट एक सुंदर गिफ्ट आहे, तुम्हाला दाखवते. तर चला आपण गिफ्ट बघूया. टाडा! <laughs> हे बघा गिफ्ट आलेलं आहे आमचं. हे बघा कोण आहे, एक आहे कॅटो आणि एक आहे स्नो. तर ही दोन पिल्लं आणलेली आहेत आणि इथं दुर्वा आणून टाकलेले आहेत त्यांना खायला, हराळी. स्नो, कॅटो, कॅटो. आणि ना आमचा शेरू एवढा त्रास देतोय यांना, एवढा त्रास देतोय ना की काय सांगायचं. शेरूनी दबून लावले आम्हाला. शेरू नसेल ना बाहेर तरच ते दोघं जण बाहेर येत आहेत आणि शेरू असेल तर घरात जाऊन बसतायत असे. ये ये कॅटो ये. किती छान झोपले बघा ना. <laughs> मशीनच्या आड जाऊन लपले. रात्री त्यांना शिसूसाठी बाहेर सोडलं होतं आणि शेरूने असं त्यांना त्या म्हणजे शेरू मारत नाही कधीच, कोणत्याच प्राण्यांना त्रास देत नाही शेरू. पण आहे ना त्याला खेळायला लागतं, त्याला मस्ती घालायला लागते त्यांच्यासोबत. आणि यांना असं हे आधीच सगळ्यात भित्रा प्राणी हा, मग हे घाबरून पळून गेले. <laughs> एवढे थरथर थरथर कापत होते ना ते, त्यांना असं वाटायचं की आम्हाला पकडलं असतं की काही यांनी. असं काय ते धांगडधिंगा चालू होता रात्री शेरूचा आणि स्नो आणि कॅटूचा. तर कोण पाहुणे आलेले आहेत ते तुम्हाला थोडा अंदाज तर आलाच असेल. माझ्यासाठी कोण स्पेशल असणार आहे जास्तीत जास्त, माझी मुलंच, अजून कोण नाही. तर माझा मुलगा काही आलेला नाही आणि मुली आलेल्या आहेत आणि त्यांचे मित्रमैत्रिणी सोबत आलेले आहेत. तर ते गेलेत आता शेतामध्ये. चहा पाणी नाश्ता वगैरे झालेला आहे. चहा आणि बिस्किटच खाल्लेले आहेत, नाश्ता बनवायचा आहे मला अजून. तर असेच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि पुढे काय गमती जमती दिवसभराचे आम्ही तुम्हाला दाखवत राहू. एक गोष्ट सांगू का, मी जशी गावाला राहायला आलेली आहे ना तशी माझे मित्रमैत्रिणी म्हणजे माझे चौधरी साहेबांचे असे आमचे ओळखीचे असतील ते कमी येतात, पण माझ्या मुलांची मित्रमैत्रिणी खूप गावाला राहायला यायला लागले. त्यांना खूप आवडायला लागले. त्यांना सगळं नेचर अनुभवायला मिळते ना, सगळं असं निसर्गाबरोबर राहायला मिळते, त्यामुळे त्यांना आवडायला लागले गावी यायला. तर याच्या आधी पण एक दोन वेळा येऊन गेले होते, पण ती अरबाज आलाय आणि अरबाज तर मला माझ्या मुलांसारखाच आहे. त्याला वाटतच नाही की मी दुसऱ्याच्या गावाला चाललोय, तो नेहमी येत असतो, त्याला सतत यायला आवडतं. पण आज पहिल्यांदा अरबाजची बहीण आलेली, पण व्हिडिओमध्ये मी घेईल किंवा नाही घेईल सांगता येत नाही, पण माझ्या मुली आणि अरबाज तुम्हाला नक्की भेटवल त्यांच्याबरोबर. ए का रडवत आहे त्याला?
कारण ती पण त्याला सोड सोड सोड. ए कृष्णा, ये खाऊ देते, ये ये खाऊ देते, ये ये ये.
माझ्या पप्पांच्या मागं लागला होता मग मी आणला उचलून.
अच्छा, पप्पांच्या मागे लागला होता म्हणून रडतोय काय? संध्या मॅडम, मॅडम हाय बोला. कसं वाटतंय आमच्या गावाला येऊन?
दिस मला.
आ? ऑफिसला चाललाय. जा रे, ब्लॉग खराब करतोय माझा. अच्छा, कसं वाटतंय आमच्या गावाला येऊन तुम्हाला?
हे माझं गाव आहे.
हो?
हो.
अच्छा.
शेलो हाय कर, हाय कर.
शेरू ना, हे आली ना पोरं की हा शेरू मला विसरून जातो, मला ओळखत पण नाही. हाय ना शेरू, हाय ना शेरू, मला विसरून जातो ना तू.
हाय हाय. चला मंडळी, आमचे पाहुणे दाखवू तुम्हाला.
मी भेटवलं, <laughs> मी दाखवले पाहुणे,
एवढी भारी.
आमचे पाहुणे स्पेशल तुम्हाला दाखवले दाखवले. बघा कसे बसलेत, आवाज आला तरी घाबरतायत ते, टुनुक टुनुक उड्या मारतायत.
नो. हा.
आहा आहा आहा. पाहुणे मंडळी, हे बघा हा डॉन आला, बघा डॉन आला, डॉन बघा काय करतोय तो. काय नाही करत, त्याला फक्त खेळायचंय त्यांच्यासोबत आणि त्यांना समजत नाही की हा खेळायला आलाय.
मला लागले आता झोपा. आता असं असं केलं की झोप लागते.
हा, ही संध्या बोलते की ते डोळे उघडे ठेवून झोपतात. हा कसा बसलाय
तो माझं गुणाचं बाळ आहे माहिती का? नाही
शेरू, शेरू हो बाहेर, शेरू तू बाहेर निघ, निघ बाहेर चल. डाकू कुणीकडचा, अजिबात घरात यायचं नाही तू, चल बाहेर चल. बिचारे
ती माझी कॅटुडी ना. हाय कर, हाय कर, हॅलो हॅलो बोल चल.
कसे घाबरतायत त्याला. Hello Catu, hello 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 hello, hi hi.
hello hi. आम्ही डान्स पण करतो माहितीये का?
अच्छा
कोणतं गाणं करायचं?
शेरू, शेरू नको ना रे शेरू प्लीज.
ए थांबा, मुचे नीट करून द्या. पुष्पा झुकेगा नाही कसं काय तो पुष्पा.
<laughs> नको ना ग संध्या, त्याला आवडतं का तसं केलेलं काय पण?
अगं त्याला अंगाला असं झटलं ना सारखं सारखं, त्याला लय मजा येते ना बाबू.
ते खुश झालेले कसे कळणार, नाराज असलेले आपल्याला समजतं का?
खुश झाले असं नाही का तिकडे पळत सुटतात. बिस्किट
हावरा एक नंबरचा.
मी खाल्लं नाही.
एकदा दोस्ती झाली ना की नाही काय वाटायचं बरं का. हे घाबरले नाही पाहिजेत त्याला, तो काय करत नाही ह्यांच्या लक्षात आलं पाहिजे की तो काय करत नाही आपल्याला.
चल चल शेरू बाहेर चल.
ये चल बाहेर शेरू ये.
हा बसा, हा बसा. खायचं आणि बसायचं दिवसभर, झोपा काढायच्या.
ये शिरू. शिरूच्या अंगाला चिकट लागलं सगळं रानात.
केसांना चिकटत.
काय?
अयो, नाव सांगतोय हो मम्मीला, मम्मीला नाव सांगतोय.
आणले.
शिरू चाललं.
कोणी आणलं दादा?
दे माझा खाऊ कालचा खाल्लेला, चल दे मग माझा खाऊ. तुझ्या मम्मीला नाव सांगतो तू माझ्या दीदीचं.
मी खात बसली, मला नाही मागितलं, मम्मीला म्हणतोय.
नाकात बूट घाल अजून लांब. मला दे म्हणून. बाकरवडी खात होते ग पोरी, आणि पोरी खाते तोपर्यंत त्यांच्याकडे बघत बसला, ह्यांच्या पण लक्षात नाही की त्याला द्यायचंय म्हणून. आणि मी पोरींच्या हातातून घेतलं,
तो मागं उभा होता आमच्या. तो गेलता परत आलता, कधी आला काय माहिती.
मी पोरींच्या हातातून खायला घेतलं की मला असा करतोय. <laughs>
होय दादा, कोणाला दिलं? कोणी दिलं खायला तुला?
त्याला आवाज दिला, पळून गेलता तो इकडे ये बोलल्यावरती.
केवढा आवाज चालू होता, केवढा आरडा ओरडा चालू होता नरसाळ्या.
मग पप्पा एकीकडे गेलेत, मम्मी एकीकडे गेली, मम्मी दुकानात गेलती, मग रडणार नाही.
नाही हो, शर्ट आणाय गेले ती या मोनीकडून.
अरबाजच्या कुठे जाते तिकडे मित्रच असते.
दे ना मला.
होय, कुठल्या गावाला जाईन तिकडे मित्रच असते त्याचे.
हा अरबाज भाई है वो, उसका किधर भी.
त्याला खबर लागली तर ते आलाय त्याने त्याला.
काय माहित कोण बोललं त्याला मी आधी.
संध्या बोलली त्याला, रावलेला. गेली, काय झालं?
दात पडला.
तर हे मंडळी आलेले आहेत आम्हाला भेटण्यासाठी. ये हे अरबाज खान आणि अरबाजची बहीण पण आली बघा भेटायला.
दात दुखायला लागलं.
काय होतं?
आणि आता हे चाललेत मामीकडं. ओके
शंभूचा छोटा भाव.
नाण्या येतो,
ओके ओके, मामी से मिलने के लिए जा रहे ये लोग.
शंभूचा भाव आहे ना तू?
शंभर चुलत भाऊ.
नानू नाणे येतो.
मामीचं बाळ बघायला चाललेत हे सगळे. आणि खाऊन पिऊन नुसते झोपा काढतायत, नुसते झोपा काढतायत. आणि अरबाज फिरायच्या कामाचं आहे.
<laughs> हे लाईट मोबाईल लावतो चार्जिंग.
<laughs> लाईटीचं सारखं ये जा ये जा चालू आहे.
कोणाला दिसत नाही हा, असे छोटे छोटे कळ काय.
कोड्या केलेल्या.
अरे मला मला एक हे ते पुणे
मी मारायला गेलेली तर सगळ्यांना दिसत.
मी असं हात ठेवलं तर असं हात
नाही नाही,
हा,
फेकलं.
ते पुण्याला कोणतरी आहे ना, त्याने मला फोन केला ग.
मी मारायला जाते ना तर सगळ्यांना दिसत.
कुणी?
काय त्याचं नाव गणेश काहीतरी नाव आहे.
गणेश. कोण गणेश?
कोण हो?
हे नंबर आला
माझ्या ओळखीचा, तुमच्या ओळखीचा, पोरांच्या ओळखीचा कोण गणेश?
अरे यार, मला पावडर द्या.
काय करू?
होय, कोण गणेश हो?
हे काय ग आंधळेस काय तू?
करमायला जाऊन काय करून आले?
गणेश म्हणून नाव नाव आहे हे.
पप्पांनी कॉलच केला त्याला,
जुंबळे. अच्छा हा, गणेश दादा. हा हा हा,
पप्पांनी कॉलच केला डायरेक्ट.
त्यांचा कॉल आलेला. काय बोलले ते? त्यांच्याकडे हा नंबर माझा होता ना.
मला बोलले ज्वारी काढता तुम्ही एवढे
ना कोणाचा फोन आला ट्रू कॉलर
बोला.
घाला चुलीत पाय.
मध्ये राहायचं.
बोला आता.
ते मला समजलं.
हा, मी तुम्हाला दाखवतो, तुम्हाला बघायला काय, अगं बघायला काय जाते पप्पा असं
एक मिनिट, एक मिनिट, तुला मी दाखवतो, थांब. एक मिनिट, एक वन minute, one minute,
ही बघा, ही बघा, ही बघा कशी मस्ती चालू आहे.
काय तुमचं हे काय कशासाठी घेऊन ठेवले मग हे?
one minute.
अगं ते त्यांना श्वास घ्यायची संधी दे जरा, ती दिसेना झाले ते पप्पा तुझे.
आलं की नाही ना?
मम्मी, घाल चुलीत पाय.
ही बघा, ही बघा कशा आडव्या बोलतात आहे का? आईला येड्यात काढायचे धंदेत नुसते ह्यांचे.
सगळ्यांची नाव आहे
घाला चुलीत पाय.
फोटो कॅमेरा खराब झालाय का?
आणि बघा कपडे धुवायला लागा, कपडे धुवायचे लागा.
आता मी चालू केलं का नाही, ह्याचं पण नाव येईल तुम्हाला, ह्याचं पण नाव येईल.
इथं सर्व अँटिक आहे.
होय, काय बोलले गणेश दादा?
ते बोलला काय माहिती का, तुमच्याकडे ज्वारी काढायला एवढे कसं काय हे हजेरी भरपूर.
हा.
मी म्हणलं लेडीजला आहे 500 रुपये, जेंट्सला आहे 700 रुपये, मग कसं परवडणार ज्वारी काढायला?
हम्म. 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 नाही, मला कमेंट केलेली त्यांनी की
मग आमच्या आम्ही घरचे घरीच काढतोय, मग काय करायचं, नाही इलाज आहे.
पडशील
मला कमेंट केलेली त्यांनी की येऊ का माझ्याकडचे सर्व लेबर घेऊन?
पडशील म्हणलं.
मी म्हणलं होता आता झाली काढायची, झाल्यावर नंतर लागल्यावर बोलवते तुम्हाला.
नंतर भाऊ तिकडनं बघत येत होतं, त्याला म्हणलं पडशील.
परत नंतर बोललो ठेवतो म्हणलं, आता ठीक आहे चालतंय म्हणलं गाडीवरती मी.
संध्या बोलती तुला, म्हणती ती पडल, पडशील म्हणती.
मी म्हणलं पडशील चल.
तर मंडळी, या मुलांना मला एकदम सुचायचं बंद झाले की मी ब्लॉग कधी बनवावा, काय करावं काय नाही. आणि तर एन्जॉय करते मी, माझ्या फक्त मुलांसोबत वेळ घालवते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माय व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत बाय, जय महाराष्ट्र.
कुठे एवढं?